नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. स्वराज्याचे स्वप्न पाहणारा, अफाट धैर्याने ते सत्यात उतरवणारा, हजारो मावळ्यांचा आधार आणि कोट्यावधी जनतेच्या हृदयात आजही तेजाने झळकणारा आपला अभिमान, आपली शान छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण अशाच एका पवित्र, प्रेरणादायी आणि ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहोत, जे भिवंडीच्या मराडेपाडा येथे उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला. तर मित्रांनो, हे केवळ एक मंदिर नाही, तर महाराजांच्या शौर्य, बुद्धिमत्ता आणि राष्ट्रप्रेमाची साक्ष देणारे एक जिवंत स्मारक आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा एक प्रवास आहे पराक्रमाच्या आणि प्रेरणेच्या इतिहासात. मित्रांनो, या ठिकाणी पाय ठेवताच स्वराज्याच्या गगनभेदी घोषणा कानावर पडतात. भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य मंदिर उभारण्यात आलेले आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील पहिले शिवाजी महाराजांचे मंदिर आहे असं सांगण्यात येतं. लांबूनच पाहिलं तर असं वाटतंय आपण एखाद्या किल्ल्यावर आलोय. खरं तर या मंदिराची रचना शिवकालीन गडकिल्ल्यांच्या धर्तीवर करण्यात आली आहे. मंदिराचे क्षेत्रफळ दोन हजार पाचशे चौरस फूट असून त्याभोवती पाच हजार चौरस फुटाची तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. तसेच प्रवेशद्वाराची उंची बेचाळीस फूट आहे आणि मंदिरात पाच कळस आहेत. सभामंडप हे बेचाळीस फूट उंच असून चार कोपऱ्यांवर गोलाकार बुरुज आहेत. या सगळ्या रचनेतून शिवकालीन स्थापत्यकलेचा अनुभव मात्र नक्कीच मिळतो. तर इथे येण्यासाठी भिवंडी आणि वासिंद हे जवळचे रेल्वे स्थानक आहे, जे मंदिरापासून साधारण पंचवीस एक किलोमीटर अंतरावर आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी खाजगी वाहन किंवा ऑटो रिक्षा वापरणं खरंच सोयीचं ठरेल. तर हे आपण इथे आलेलो आहोत आता आणि पाहू शकता नजारा. तर इथे प्रवेश शुल्क जे आहे ते विनामूल्य आहे आणि प्रवेश सकाळी बारा ते रात्री अकरा साडे अकरापर्यंत असतो. तर भिवंडीतील हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर त्याच्या पराक्रमाची, नेतृत्वाची आणि संस्कृतीची साक्ष देणारं आहे. हे मंदिर प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानास्पद आणि प्रेरणादायी ठिकाण आहे असं काही म्हणायला हरकत नाही.
पायऱ्या चढून वरती आलं की प्रत्येक भिंतीतून इतिहास जिवंत होतो असं जाणवतं आणि जिथे महाराजांच्या मूर्तीसमोर उभं राहिलं की डोळे आपोआप पाणावतात. असं हे भव्य मंदिर प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अभिमानाची ज्वाळा पेटवते. ही केवळ एक वास्तू नाही, तर आपल्या इतिहासाची शुद्ध ओळख आहे. इथे येणारा प्रत्येकजण मी मराठी, मी शिवभक्त असं गर्वाने म्हणतो. या मंदिराचा प्रत्येक दगड, प्रत्येक कोपरा आणि प्रत्येक भित्तिचित्र आपल्याला शिवकालात घेऊन जातं. मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सहा पॉईंट पाच फूट उंचीची मूर्ती विराजमान आहे. ही मूर्ती सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवली असे सांगण्यात येते. मंदिराच्या आतमध्ये छत्तीस विभागांमध्ये नऊ बाय सहा फूट आकाराच्या भित्तिचित्रांवर शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंगांचे चित्रण करण्यात आलेले आहे. यामध्ये राज्याभिषेक, मुघल आणि आदिलशाही विरुद्धच्या लढाया, नौदलाची स्थापना, प्रशासनिक सुधारणा आणि गडकिल्ल्यांचे बांधकाम यांचा समावेश असलेला पाहायला मिळतं. तर लढाईच्या वेळेस जे त्यांनी शस्त्र वापरत होते त्याची सुद्धा इथं प्रदर्शन म्हणजे लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे खूप छान असं वाटतं पाहिल्यानंतर.
तर या पायऱ्या वरती चढून आला की आपल्याला सुंदर असा नजारा पाहायला मिळतो. खूप मस्त आहे आणि आज गर्दी नव्हती त्यामुळे इतकं शांत वाटत होतं, मस्त खरंच. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून आभार आहे तुमचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये मला जरूर सांगा. आणि हो, अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, शिवराय म्हणजे प्रेरणा, शिवराय म्हणजे तेज आणि शिवराय म्हणजे आपला अभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.